ह्याच्यात पोवायला नाही का होत? पण वर चढाय नाही यायचं. हा,
चावी आहे ती टाकलेली,
माझ्या नवऱ्याला येतं का पोवायला?
ढकलून बघ की.
आ,
गच भरली विहीर. तिला टोपी घालायला पाहिजे होती संजना. कसलं वारं सुटलंय. परी, हवा लागते का? हा, चावी.
तिथं जाय, टॅब लाव होती, टॅब लाव.
लयच राडा झालाय पावसाने. हो माय. परी,
पोरगा असल्यावर भारी वाटलं असतं.
बघ चिखल झाला सगळं रानात. कसे वांगे तोडायचे ह्याच्यात? होय का?
काल तरी तोडले त्यांनी, बाकी आज तरी जरा हडकले, पण काल तर कसला चिखल असत. सांगा, ती झाड काशी पडली ती का पावसाने?
मला काय माहित कुठं विचारा मम्मीला, मम्मीला इचरा, मम्मीला इचरा.
झाड पडले ते. हा,
पाणी लय होतंय व रानात.
हो का? पाणी पण लय झालंय, पडले ती पण झाड. नुकसान आहे नुकसान.
शेतकऱ्याचं आयुष्य खूप अवघड आहे.
बघ झाड कशी पडले ती वांग्याच्या. पाऊस रात्री किती पाणी साचलं असेल इथं. इतर काहीच नाही पावसामुळे. ते रस्ता माहिती आहे ना, सोलापूर हायवे किती दिवस झालं बंद आहे, 5-6 दिवस झालं बंद आहे. हे इतकं पाणी बेडमध्ये झाल्यावर कसं चालायचंय?
होय हो.
हा
मी नादावती वांगी तोडायला, वांगी तोडायला.
हा हा,
आ, बाकी कसलं होतंय?
चाला येत नाही ना ह्याच्यात. आजी बघ कुठे गेली तो पुढं.
देव. तर नमस्कार मित्रांनो, मागच्या 2-3 ब्लॉगमध्ये मी तुम्हाला वांग्याचा प्लॉट दावलेला होता. त्याला वांग्याला थोडा वेळ होता, फुलं लागलेली होती, पण आता तुम्ही बघू शकता ह्यात वांगे लागलेले आहेत. पण आता तोंडात घालायचा घास आता पावसामुळे बघा कसा वाया चाललेला आहे. तुम्हाला माहिती आहे, आता 5-6 दिवस झाला आपल्या इथं पावसाचं वातावरण चालू आहे. खूप पाऊस पडतोय, कंटिन्यू पाऊस चालू आहे. सगळ्या रानामध्ये पाणी पाणी झाले. आणि आता अशा परिस्थितीमध्ये वांग्याला चांगलं मित्रांनो 500-600 रुपयाला एक कॅरेट जाते. तर आता शेतकऱ्याला पैसा कमवायचा दिवस आला तर ही पावसाची अतिवृष्टी इतकी झाली. आता बेड बघा तुम्ही, पूर्ण फाटलाय हा तो का. अशा परिस्थितीमध्ये काय करायचं मित्रांनो सांगा तुम्ही. खायला आलेला घास मित्रांनो, तोंडचा घास जर खाली पडायचा म्हटलं तर कसं करायचं? त्या पावसात दुसरी धड कामं करता येत नाही, ती काय नाही, कसं कमाई करायची आणि कसं मित्रांनो जीवन जगायचं सांगा तुम्ही इतक्या पावसा पाण्याचं. गावते ती का? गावते ती का? गावते ती का?
गावते ती की कालच तोडले ते आणि काय गावते.
वांगी लय भारी आहे ती पण. बघू वांगी क्वालिटी बघा, एक नंबर वांग आहे मित्रांनो. चवीला तर एकच नंबर लागतंय. काय करायचं या पावसाने राडा घातलाय की
धुमाकूळ.
धुमाकूळ म्हणजे काय आता हो का. बघा हे समोरच तुमच्या समोरच लाईव्ह चालू आहे. असं बेडमध्ये पाणी आणि ही पडलेली झाडं अशी आहे, ती सगळा राडा झालाय.
गांध उभा राहणार का परत?
कशी झाडांचे वांगी तोडायची सांगा मित्रांनो, कसं मार्केटला न्यायची वांगी?
काय करायचं, मरायचं माणूस काय करायचं.
हा
पण बाजार की बाजार की
वांगीच नुसती वांगीच घ्याडी. एका कालवणात 5-5 वांगी खाया घालती घरची वांगी आहे ती म्हणून. हा सकाळी वांग, संध्याकाळी वांग, हा नाश्त्याला वांग, जेवाय वांग,
पाण्यात ती कोथमीर तर पाण्यात लय कवळ आहे सर.
सगळी वांग्याची रेसिपी करायची आता सारखी. भरलेलं वांग, सुक वांग, वांग्याचं कालवण, खारं वांग. 8 दिवस फक्त वांगच खायचं.
बैंगन मसाला,
बैंगन मसाला,
हिरवा वांग
हा कच्च पण खायचं एखाद्या टायमाला.
कच्च खाते ती, त्याला बारीक लागतात, बारीक वांगे एवढीशी अशी छोटी छोटी एवढे अशी.
हा का?
हा तर मित्रांनो, हे ब्लॉग बघणारा जर कोणी आपल्या जवळचा व्यक्ती असेल तर त्यांना कोणाला वांगी पाहिजे असतील, कार्यक्रमाला न्यायचे असतील, 4-5 किलो 10 किलो काय असे ऑर्डर असेल तर मला नक्की संपर्क करा. आणि घरगुती बायकांसाठी बघा असं मोठमोठे वांगी ठेवलेली तर आम्ही साईडला भरतासाठी खूप छान आहेत वांगी मित्रांनो. ज्यांना कोणाला लागायचं असेल त्यांनी घेऊन जावा आणि एकदम फ्री.
आम्ही काही तुम्हाला असं पैसे देणार नाही, ह्याचं घेणार नाही. तुम्हाला पाहिजे तेवढी घेऊन जा वांगी तुम्ही, असली मोठी मोठी भरताची वांगी आम्ही काही मार्केटला नेणार नाही, काय नाही. आमचं म्हणणं एकच आहे, चांगली वांगी आपली शेतकऱ्याची वांगी ग्राहकांपर्यंत चांगली गेली पाहिजेत, एवढाच उद्देश आहे मित्रांनो.
बस झालं.
बास झाली की इतकी वांगी संसारच्या बाजारात विकायची ती का?
नाही नाही तर काय कॅरेट विकायला दुसरंच बाजार आपलं
आपण उरकून तिथंच थांबू मग, आई येऊस तवर वांग इकू.
खपलं तर खपलं,
हा विचार मम्मीला फोन लावून.
एखादं निघणार की कॅरेट असे सगळे झाड वांगे काढल्यावर.
आता गाणं लावायचं ह्या ब्लॉगला, उरामंदी माया त्याचा, आपलं दुष्काळग्रस्त
भाजी असली आहे काढायची.
त्यांना आवडते की भाजी काढायची ना.
गाणं लावायचं. हा मग शापूची भाजी इतकी मोठी आहे, काढा की आता.
आजी आमची सगळं आम्हाला देते माळव काढून.
आजीचा नादच करायचा ना, मग आजीचं नातवा प्रेम तसंच असतंय ना. की पूर्ण बेडमध्ये सगळी भाजी आहे मित्रांनो, शापू आहे आणि ते पलीकड कोथिंबीर आहे. का उरका उरका. वांग्यामुळं नुसती नासाडी झाली पावसामुळं. म्हणजे पाऊस कंटिन्यू असल्यामुळे किडते ती वांगी आहे की नाही.
औषध थांबा नाही ना, असर होस तर त्याच्यावर
किती भारी कळायला लागले त्या, इतकं मोठं वांग आहे ह्याला.
वाऱ्याने पावसाने सगळ्या कळ्या गळून जातात. एक
एक मोदळा घ्या.
अजून एवढीच काढ थोडीशी एका टायमात ना,
हा बस झाली माझ्या पुरती, तुम्ही खाणार असला तर घ्या. आज ऊन पडले, आज बघ सगळं आभाळ फटाकले, त्याच्यामुळे म्हणलं जरा सकाळ सकाळ जावं रानात, भाजी बिजी काढावी मस्त पैकी.
थोडस
आता फ्रेश फ्रेश पावसाचं दायवरलेलं असते सकाळी, ताजी भाजी घेऊन आज रविवारची शापूची भाजी करायची मस्तपैकी आणि बैंगन मसाला मस्तपैकी
संध्याकाळी
संध्याकाळी करायची गरम भजी. तोपर्यंत पाऊस येतोयच की, मग पाऊस कुठं आपल्याला शांत बसू देतोय. सगळी गार हवा, दूषित वातावरण, लहान पोरं आजारी पडते ती तोपर्यंत. बस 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 थांब.
हिरवी
तर झालंय मित्रांनो, आता आमची भाजी घेऊन येत ना. हे बघा शापू आणि वांगी कामापुरती घेतली ती.
ए बस चल. ऐ
आता आता काय दारातच इथं बघा तुम्ही वांग्याचा प्लॉट आहे, त्यामुळं ज्यावेळेस पाहिजे तेवढं घ्यायचं आणि जायचं आपलं.
आत्या
आणि तुम्हाला तर माहिती आहे शेतकरी किती दिलदार असतो मित्रांनो. अनलिमिटेड वस्तू मिळतात तुम्हाला इथं आल्यावरती. दारा दारा घ्या की पाठी, आता जाऊ घरी.
घ्या की आता.
चला ऐ चला आजी, दुर्पा आजी चला.
चला ऐकायला येत ना आजीला.
त्या मित्रांनो बघा रानात फिरायचं म्हणलं की परी मागं लागते, त्या परीला मग हो का असं नादवावं लागतं, त्याच्या मामापाशी ठेवावी लागते तिला. एक माणूस तिला लागतेच घ्यायला सारखं.
लिंब लिंब घ्यायचे का?
ओ मामा लिंब तोडा तर वर परीला.
घ्यायचं का? हा चला.
चला की लिंब तोडा, चला चला. काय परी काय झालं? ये चल. कोणी हो पाणी झालं चालू हो का आपलं? हो पाणी मामाने पाणी चालू केलं हो विहिरीचं. हो विहीर कशी गच भरली बघ. मम्माला हाक मार, चल चल मम्माला हाक मार. ए धर
कशाला?
चल आपण लिंब बघू आमचं लिंब लिंब बघ हो. अगं पाणी बघ हो. ओ यू घाण शी बाबा वॅक हक
मी आली लिंब बघू राहू.
हक हक. आता तुझा व्हिडिओ आलोच तर मग की वांगी तोडू आता. चला गार लागते, सकाळच्या 10 वाजले तरी.
हो हो असं बाकी.
पा लिंबू
हो.
कुठं कासव गेलं. आपल्या बैला नाही थांबत कासव,
हम्म.
पळून जाते लगे. पाणी किती स्वच्छ वाटतंय पण
रिंग टाकला मग.
रिंगामुळं ना पाणी उतरत नाही ना, घाण पाणी पाजरून येतं आतमध्ये. चला आपल्या इथलं काम झाले, आता आपण जाऊ घराकडे. अशी हिरवीगार ताजी लिंब घाललेत आता तुम्ही बघा.